Hi everyone, welcome to back my channel Neetu and mom. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते सगळे मस्त मजेत असणार. तर हा ॲक्च्युली दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा दिवशीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ तसं तर मी लेटेस्ट टाकलेले आहे, कारण तिथं पण एडिटिंगला वेळ मिळाला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पडलेली होती गेल्या गेल्या दुसऱ्याच दिवशी आजारी, त्यामुळे जसं जसं जे काही शूट केले ते तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करत आहे. तर लक्ष्मीपूजनचा आदल्या दिवशी मी मम्मीसोबत म्हणजे माझ्या आईसोबत गेली होती मार्केटला आणि मग तिथं तिला लक्ष्मीपूजनची मूर्ती आणि दिवे वगैरे घ्यायचे होते, खरेदी करायचे होते. तर ते आम्ही गेल्या गेले अगोदर घेऊन घेतलं. तर इथं माझ्या मम्मीच होती माझ्यासोबत. त्यानंतर मला गोल्डचं तुकडं घ्यायचं होतं, मग थोडंसं गोल्डचं तुकडं घेतलं. नंतर गेलो साडी घ्यायला लक्ष्मीपूजनची आणि मग मम्मीसोबतच होती माझ्या. मग साडी खरेदी केली. साडीच्या दुकानावर भरपूर गर्दी होती. नंतर मग दुसऱ्या शॉपवर गेलो आणि तिथं देखील एक साडी एक्स्ट्राची घेतली. नंतर येताना नित्यांसाठी फटाके घेतले आणि आल्याला त्याला फटाके दिले आणि मग मला चिवडा लाडू वगैरे जे काही होतं ते डब्यात भरायचं होतं ते रचलं आणि मग मस्त असं जेवण केलं. तर नंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनचा दिवशीचा, कारण मला बरं नव्हतं म्हणून मग मी जास्त काही म्हणजे आरामच करत होती, कारण मला ताप होता. आणि मग दुसऱ्या दिवशी जेमतेम जमेल तशी ही रांगोळी काढलेली होती आणि ही रांगोळी काढायला मला 2 तास लागलेले, कारण नित्यांश माझा आजूबाजूला फिरत होता म्हणून. आणि मग त्याला सांभाळ सांभाळच मी रांगोळी काढली होती. नंतर आईनेच ही पूजा मांडलेली होती आणि अशा पद्धतीने त्यांनी ही पूजा मांडली होती, कारण मी तुम्हाला ऑलरेडी बोलली मला ताप होता आणि मला बरं नव्हतं म्हणून मग पूजा त्यांनीच मांडली किंवा मग मी त्यांना हेल्प करते किंवा रांगोळी वगैरे काढून देत असते किंवा रांगोळीचं काम माझ्याकडेच असतं, पूजा वगैरे ते मांडतात किंवा बाकीचं मग मी त्यांना हेल्प करत असते. तर ते जसं सांगतात तसं करते मी. तर इथं त्यांनी ह्या दिवाळीला त्यांनीच सगळी तयारी केली होती. अशा पद्धतीने आम्ही पूजा वगैरे केली, नंतर फोटोशूट केले, नंतर आम्ही फटाके फोडले गॅलरीत. तुम्ही इथं पाहू शकता गॅलरीत अशा पद्धतीने लायटिंग वगैरे लावलेली, दिवे लावलेले मी. आणि मग लक्ष्मीपूजनची साडी तुम्ही बघितलीस आणि इथं ते त्यांना म्हटलं ही व्हिडिओ करा, तर आई पप्पा आणि अहो व्हिडिओ करत होते. नित्यांश ॲक्च्युली सुसुंदरीला घाबरत होता म्हणून त्याने काही घेतलं नाही, तर त्याला मी सांगत होते घे, पण तो इथं घाबरत होता मग त्याने नाही घेतलं. तर मी म्हणते एक छोटूसा व्हिडिओ काढून घेऊ, तर मी त्यांना सांगत होते की माझा व्हिडिओ काढा अशा पद्धतीने. आणि हे जे काही तुम्हाला दिसते इथं थोडंफार डेकोरेशनचं सामान ते आम्ही ऑनलाईन परचेस केलं होतं. लिंक हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल किंवा तुम्ही कम्युनिटी पोस्टमध्ये कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला येऊन जाईल. आणि इथं साडी मी रेडीमेडच घेतली होती, कारण ब्लाऊज शिवायला एवढा टाईम नव्हता, त्यामुळे माझ्याकडे एकच दिवस होता, मग रेडीमेड साडी घेतली होती, त्याच्यावर रेडीमेड ब्लाऊजची साडी घेतली होती, तीच वेअर केली होती.
Ready to use. आणि साडी कशी दिसते नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने सोबल सिम्पल लुक क्रिएट केला होता. नंतर अहोनी लक्ष्मीपूजनच्या दिवशी ओप्पो कंपनीचा 5G mobile घेतला होता. नंतर आम्ही सगळ्यांनी फॅमिली शूट केलं. पण इथं ॲक्च्युली आमची फॅमिली अनकम्प्लीट आहे, कारण माझे दीर नव्हते आले. त्यांना एकच दिवसाची दोनच दिवसाची सुट्टी होती आणि मग कधी येणार कधी जाणार मुंबईहून, त्यामुळे मग ते म्हटले की नंतरच येतो. आणि मग असे काही भाग रांगोळीचे वगैरे पण फोटो काढलेले होते. आणि नितेश आणि मी राहिलं होतं, तर मग इथं त्याचे सोबत बाहेर क्लिक केले फोटो. आणि मग नंतर बघा असं साधं सिम्पल आमची लक्ष्मीपूजन आणि दिवाळी सेलिब्रेशन झालेलं आहे, तेच तुमच्यासोबत मी शेअर केलं आहे. आवडलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी होतं बलिप्रतिपदा दिवाळी दीपावली पाडवा. आणि मग नंतर मी अहोंना दुसऱ्या दिवशी ओवाळलं अशा पद्धतीने तुम्ही आता पाहू शकता. आणि त्यांनी जो ओप्पोचा नवीन मोबाईल घेतला होता तर त्यावरच आम्ही फोटो क्लिक केले होते, ते तुमच्यासोबत इथं शेअर करते. नंतर मी गेली होती आईकडे आणि आईकडे सगळ्यांचं रुटीन सारखंच असतं. तर नंतर थोड्या दिवसांनी 27 ऑक्टोबरला होता माझा बर्थडे. तर दादांनी त्याच्या मित्राची गाडी आणली होती आणि मग त्यावर आम्ही गेलो होतो तिथं रेस्टॉरंटमध्ये. आणि मग रेस्टॉरंटमध्ये छानसा असा माझा बर्थडे सेलिब्रेशन केला आणि आम्ही डिनर देखील केला होता. तर हा छोटूसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केला आहे, पण त्याच्यावर तुम्हाला कळलंच नसेल तर मी या व्हिडिओमध्ये ही छोटीशी क्लिप ॲड करून दिलेली. तर 27 ऑक्टोबरला होता माझा बर्थडे आणि तो मी पहिल्यांदा आणि मीकडे सेलिब्रेशन करत होती, कारण जेव्हा बर्थडे असतो म्हणजे दिवाळीच्या वेळेस माझा बर्थडे येतो आणि तो मी सासरां म्हणजे माझ्या घरी सेलिब्रेशन करते किंवा मग आम्ही जिथं रेंटने राहतो तिथंच सेलिब्रेशन होतो. तर फर्स्ट टाईम मम्मीकडे सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि इथं आमची फॅमिली तुम्हाला अनकम्प्लीट वाटत असेल, कारण आम्ही दोघं मायलेकी, वहिनी आणि भाऊ आहेत. तर ॲक्च्युली वहिनी पण आताच ॲड झाली आहे आमच्या फॅमिलीमध्ये. त्यांचंच आता न्यूली मॅरेज झालेलं आहे. पुढे तुम्हाला सांगेलच कसं काय वगैरे. पण पप्पा नाही आहेत, कारण मी जेव्हा 2 वर्षाची होती तेव्हा माझे पप्पा वारलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला इथं माझे पप्पा दिसत नाही आहे आणि फॅमिली थोडी कंप्लीट वाटत आहे. पण असो, तर आता जे काही आहे ती एवढीच आहे आमची फॅमिली. आणि व्हिडिओ आवडला तर like share subscribe my channel. Bye.